वळूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे रत्नागिरीतून. रत्नागिरीमध्ये तीन कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. निवडणूक पथकानं ही कारवाई केलेली आहे. निवडणुकीची धामधूम सध्या देशासह राज्यात सुद्धा सुरू आहे. रत्नागिरीमध्ये तीन कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. निवडणूक पथकानं ही कारवाई केलेली आहे. निवडणुकीचा प्रचार सध्या सुरू आहे. त्या ठिक-, त्याच अनुषंगानं पोलिसांकडून कारवाई केली जाते. त्याचाच एक भाग रत्नागिरीमध्ये तीन कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला आहे.
आपण एक्क्याण्णव हजार लिटरचे आपण लिकर कॉन्फिस्केशन केलेलं आहे आणि यांचे जे मूळ व्हॅल्यू आहे, आपण व्हॅल्यू टर्म्समध्ये बघितलं ते दोन कोटी सेहेचाळीस लाख रुपये इतकी त्यांच्या व्हॅल्यू येतो. सो या व्यतिरिक्त आपण जे बाकी जे आहे ड्रग्स आहे किंवा एक्सप्लोजिव्स केमिकल्स आहे असे जे आहे त्यांच्या नियरली तीस लाख रुपयाचे आपण हे कॉन्फिस्केशन केलेलं आहे. सो टोटल आपला आचारसंहिताच्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख लिटर लिकर आणि त्यांचे व्हॅल्यू आणि इतरांचे व्हॅल्यू असा पकडून नियरली तीन कोटी रुपयाच्या आपण जप्ती आपल्या जिल्ह्यामध्ये केलेली आहे.